इच्छामणी गणपती मंदिर, स्नेहनगर, म्हसरूळ, नाशिक या ठिकाणी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राहुल ढिकले आणि नाशिक महानगरपालिकेच्या माजी महापौर रंजना भानसी यांच्या एकत्रित प्रयत्नाने इच्छामणी गणपती मंदिर सभामंडप बांधकाम आणि कंसारा माता मंदिर बोरगड सभामंडप बांधणे, म्हसोबावाडी येथे शौचालय बांधणे, सिद्धिविनायक गणपती मंदिरजवळ सभामंडप बांधणे, प्रशांत नगर येथे सभामंडप बांधणे, नाशिक मनपा प्रभाग क्रमांक 1 सोमनाथ शिंदे नगर येथे ग्रीन जिम बसवणे, ओंकार नगर येथे सुशोभिकीकरण करणे, भूमिपूजन सोहळा, गजानन महाराज मंदिर वृंदावन नगर येथे कॉन्क्रीट करणे, भूमिपूजन सोहळा, गुलमोहर नगर कॉलनी स्वामी समर्थ केंद्र येथे सुशोभिकीकरण करणे, इच्छामणी गणपती मंदिर येथे सभामंडप बांधणे, भूमिपूजन सोहळा, मारुती मंदिर गणेश नगर येथे सभामंडप बांधणे, भूमिपूजन सोहळा, शिवतेज नगर येथे सभामंडप बांधणे, शिवतेज नगर जुईनगर स्वामी समर्थ केंद्र लीलावतीजवळ पेवर ब्लॉक बसवणे, भूमिपूजन सोहळा, कृष्ण माधव मंगल कार्यालय जवळील सभागृह लोकार्पण सोहळा, गोरक्षनगर येथे सभामंडप बांधणे, कामाचे भूमिपूजन सोहळा, सातकर वस्ती, चव्हाणके वस्ती, वडजे वस्ती खडीकरण करणे, सभामंडप डोम बांधणे, सिद्धिविनायक गणेश मंदिर, पोकार कॉलनी, ग्रीन जीप, महात्मा फुले ज्येष्ठ नागरिक सभागृह, कलानगर, सायंकाळी शिवगंगा नगर येथे पेवर ब्लॉक बसवणे, भूमिपूजन येथे शिंदेनगर येथे सभामंडप बांधणे, कामाचे भूमिपूजन सोहळा, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले जॉगिंग ट्रॅक येथे सुशोभिकीकरण करणे, लोकोपयोगी कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार राहुल ढिकले आणि मान्यवरांच्या हस्ते रविवारी 6 ऑक्टोबर 2024 रोजी दिवसभरात संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना नागरिकांनी दिली.
आणि त्यांचं मूर्तीचं तात्पुरतं भूमिपूजन झालेलं आहे. या ठिकाणी या परिसराचे आमदार ढिकले साहेब आणि आमचे मार्गदर्शक या एरियाचे माजी महापौर मानसीताई यांच्या प्रयत्नाने हे मोठं यश आम्हाला मिळालेलं आहे. आणि नाशिक या ठिकाणी या असं आम्हाला दुसरं एक ताईंनी एक सभामंडप असो, कुठलं कंपाऊंडचं काम असो आणि खूप मोठं काम आम्हाला दिलेलं आहे की हे फक्त समाजाचं म्हणून दिलेलं आहे. इथे कुठेही कोणाचा वैयक्तिक लाभ याच्यात नाही. आणि हे मूळ आमचं कंसारा माऊलीचं आम्ही त्याला ठाण म्हणत असतो. या परिसर अन्नदेवता आहे, ते आमच्या परिसरामध्ये जी फुलं, पाणी, फळ, जे काही असेल, ते पक्ष्यांना असेल, जनावरांना असेल, माणसांना असतं, जे कधी कणं देतं, अन्न देतं, ते अन्नदेवतेचं मंदिर इथं स्थापन होत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना या परिवारातील लोकांना खूप आनंद झालेला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या आमच्या सर्व लोकांच्या समाजा बांधवाच्या वतीने ताईंचं, मानसी साहेबांचं आणि आमदार साहेबांचं आणि विशेषतः आमचे पुजारी भगत बाबा, साबळे बाबा यांचा हा हमी घेतलेली या ठिकाणची. आणि म्हणून हे आमचं कंसारा माऊलीचं ह्या कंसारांचं स्थान भरभराटीने येवो, सगळ्या जनतेला त्याच्यापासून लाभ मिळो अशी प्रार्थना मी आमच्या देवीजवळ करतो. आणि धन्यवाद आपल्या सर्वांना. नमस्कार.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.